देशात आणि राज्यामध्ये लोकशाही धोक्यात आली लोकशाहीचा गळा घोटला अशा प्रकारचा राजकीय तमाशा करणारे संजय राऊत आज बेस्ट पतपिढीच्या निकालावर बोलत नाही त्यांना मला हे सांगायचं आहे की ही निवडणूक ईव्ही एम मशीनवर झाली नाही बॅलेट पेपरवर झाली आणि बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्यानंतर सर्वसामान्य मतदार कोणाच्या बाजूने हे सिद्ध झालं एवढंच नव्हे तर रक्ताची नाती एकत्र आली तर भारतीय जनता पार्टीला त्याचं काही देणं घेणं नाही ठाकरे बंधू एकत्र आले आम्हाला त्याचं सोयीर सुतक नाही पण एकत्र येऊनही त्यांचा बँड कसा वाजला भोपळा हाती लागला हे कालच्या निवडणुकीमध्ये दिसून आलं या उलट मुंबई महानगरपालिका कुणाच्या ताब्यात द्यायची आहे आणि कुणाच्या ताब्यात येणार हे स्पष्ट दर्शवणारा कालचा निकाल होता संजय राऊत निकालावर बोलत पण आता मला वाटत की ठाकरे मुख्य प्रवक्ता पदाचा तरी त्यांनी राजीनामा द्यावा महानगरपालिकेच्या निवडणुका झाल्यानंतर त्यांनी खऱ्या अर्थाने राज्यसभेचा सुद्धा त्यांना राजीनामाच द्यावा लागेल पण रिकामी बडबड करणं आणि नरेटिव्ह प्रस्थापित करणं याची साक्ष म्हणजे बेस्ट पतपेढीचा निकाल होय